सगळ्या पत्रकारांना मनापासून धन्यवाद देतो की आपण सगळेजण शॉर्ट नोटीसवर इथं आलात.
सगळे गार्ड मोकळून सगळ्यांना.
आपणाला बोलवण्यामागे एकच कारण आहे की आदरणीय अजितदादा एकवीस तारखेला जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने चिपळूणला चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाच्या दौऱ्याला येत आहे. साधारणपणे हा दौरा तीन वाजता ते सावर्ड्याच्या ठिकाणी हेलिकॉप्टरने लँड होतील. सावर्ड्यातून आल्यानंतर जिथे दोन तीन ठिकाणी स्वागत करत करत आम्ही बहादूर शेख वर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्मरण करून त्यांच्या तिथे पुष्पहार अर्पण करून तिथून बाईक रॅलीने सभा आपली इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या समोर आहे, तिथे येण्याकडे सुरुवात होईल. रॅ बाईकची रॅली असेल, त्या माध्यमातून तिथं आल्यानंतर पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार जे आपण नव्याने आता स्मारक बनवलं आहे त्याची पाहणी देखील करतील आणि ते बघितल्यानंतर तसा वेळ तिथे पुढे देवळात जाऊन आपल्याला सभेत स्थानी येतील आणि ते ती साधारण दीड तासाची सभा होईल. सहा वाजेपर्यंत तिथं सभेचं स्था स्थानी असते. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या महायुतीच्या माध्यमातून तिथे काही लोकांना भेटीगाठी, त्यासंबंधी चर्चा आणि या सगळ्या होतील. जाता जाता सागरला नाना साहेबांच्या तिथे देखील जाणार आहेत, एक्सप्रेसवर मॅडमना भेटतील. त्यानंतर मुस्लिम समाजाच्या हॉलला देखील त्यांची व्हिजिट आहे आणि तिथून सात वाजता माटे सभागृहामध्ये वेगवेगळ्या संघटना आहेत, वेगवेगळे लोक आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे लोक आहेत, त्याचबरोबर शेतकरी आहेत, आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील, काजू प्रोसेसिंगशी निगडीत असेल, काही संघटनाने आमच्याकडे सांगितले की आम्हालाही थोडा वेळ हवा. त्यामध्ये नमनची संघ नमनचे कलाकार आहेत, त्यांचं एक शिष्टमंडळ येणार आहे आणि इथं असलेले डॉक्टर असतील, वकील असतील किंवा ज्या ज्यांना त्यांच्याशी निगडीत जे जे काम आहे, मग आपल्या त्यामध्ये आपली संघर्ष समिती असेल किंवा ग्लो ग्लोबल कोकणच्या माध्यमातून असेल किंवा जे जे लोकांना व्यापारी संघटना असेल, ज्यांना भेटायचं असेल, ज्यांना शासनाच्या माध्यमातून काही कामं असतील किंवा अन्य काही असतील, त्या संबंधित सगळ्यांना दादा तिथे भेटणार आहे. त्याचबरोबर महायुतीचे जे जे पदाधिकारी आहेत त्यांना देखील भेटीसाठी त्यांनी त्या तिथे वेळ दिलेला आहे आणि मुक्काम रात्रीचा करून सकाळी ते परत तिथून त्यांच्या पुढच्या नियोजित दौऱ्यासाठी जाणार. सर्वसामान्य ज्याला कोणाला भेटायचं त्यांच्यासाठी भेट रात्री त्या वेळेत ठेवली.
आता त्याच्यावर तुमचे
च्या प्रमाणे प्रमुख उपस्थिती आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांची असणार आहे. त्याचबरोबर महिलांच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम देखील तिथं या निमित्ताने येणार आहे आणि त्यांच्यासोबत असलेले राज्याचे पदाधिकारी जे जे लोक वेगवेगळे आहेत त्या संबंधी ते सगळे सगळे निगडीत येतील. त्यांच्या पुतळ्याला हार वगैरे घातल्यानंतर इंदिरा गांधी सांस्कृतिक च्या समोर आपली जाहीर सभा त्या संबंधी आहे.
किती वाजता येते?
ती बऱ्यापैकी सव्वा चारला चालू होईल, सहाच्या आत आपल्याला सहापर्यंत चालू.
म्हणजे फक्त पक्षाचे की महायुतीच्या वगैरे पण बाकी?
नाही, ही जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणूनच आहे, परंतु संवाद साधत असताना सर्व पक्षीयांशी त्यांना तिथे संवाद साधणार आहे, प्रमुख कार्यकर्त्यांचा देखील ते भेटणार आहे. आता त्याचा वन टू वन प्रोग्राम लगेचच्या लगेच येईल, त्यांच्याकडून ऑफिशियल आला की मी प्रसिद्धीला आपल्याकडे देतो. साधारण टेंटेटिव्ह मी आता जे सांगितलं त्या पद्धतीने आहे. तर भाषण तर तिथं सभेचं होणारच आहे, परंतु प्रेसचं जर असेल तर संध्याकाळीच आपल्याला इथे मी तुम्हाला माटे सभागृहाच्या इथे असेल तर नियोजन आहे ते सांगतो, कारण त्या गर्दीच्या इथे त्या प्रेसचं फारसं होणं पॉसिबल नाही. एखादा भेटेल, एखादा नाही भेटेल.
तर या महायुती.
आता आपण प्रमुख पदाधिकारी सगळ्यांनाच तर बोलवलेलं आहे संगमेश्वर पासून आहे, तर किती लोक येतात ते त्या दिवशीच कळेल आपल्याला. सगळ्यांना आपण कळवलंय.
काय पक्ष पक्षप्रवेश वगैरे काय आहे?
फार मोठे पक्षप्रवेश आम्ही ठेवणार नाही, कारण शेवटी जे छोटे काय त्या वेळच्या वेळेनुसार जे काय होतील ते होतील, कारण नियमित पक्षप्रवेश आमचे त्या त्या टप्प्यावर चालूच आहे.
वाशिष्ठी नदीचा जो विषय आहे ना, तो त्या दरम्यान तुम्हाला काही विजिट होणार का तुम्ही व्हिडिओ राईट केलाय का तुम्ही?
वाशिष्ठी नदीचं आपल्याला आमच्या माझ्या डोक्यात आहे की थोडं प्रेझेंटेशन जर त्यांना देता आलं आपल्याला पॉवर प्रेझेंटेशन, तर मी आता हे सुर्वे साहेब आणि त्यांच्याशी बोलून त्यांना तिथे बोलवणारच आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला संघर्ष समितीला भेटायचं असेल तर काही इश्यू त्यांच्यासमोर असताना ते अधिकाऱ्यांना तिथे आपण बोलवतो. पण एक्झॅक्ट व्हिजिट म्हटलं गाळ काढण्याचं बघणं वगैरे, तर आता गाळ काढायचं काम पण चालू नाही आणि रात्र खूप उशीर होणार आहे, त्यामुळे व्हिजिटचं तसं नियोजन
मला असं म्हणायचं होतं की ठीक आहे, समिती वगैरे आहे, पण काही शहरातल्या काही नागरिक असतात त्यांना पण बोलायला मिळेल असं काहीतरी एक थोडंसं ठेवूया.
आपण बोलायला आम्ही तशी ती सुविधा आपण माटे सभागृहामध्ये जे बसणार आहोत सातते आणि ते राहणार असल्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांच्या तिथे बोलायला मोकळीक संधी मिळते.
म्हणजे कसं होईल, केवळ समिती बोलते आणि मग पूर्ण गाव ऐकतं असं नको व्हायला. मग काही लोकांना तिथे
नाही, शेवटी कसं असतं, शेवटी त्या विषयात आता समजा आमचे काजूचे प्रोसेसिंग वाले त्यांना ते येणार आहेत तिथं, आता ते काजू प्रोसेसिंग संघटना असोसिएशन आहे त्यालाच आपण सांगतो ना. आणि आपण जनरल पण सांगितलंय, ज्या अनुषंगाने दादांना कोणाला भेटायचं असेल त्या अनुषंगाने कोणाला सूचना द्यायच्या असतील, कोणाला काही लेखी निवेदन द्यायचे असतील ती देऊ शकतात.
सर, महायुतीचे नेते अ, याच्यामध्ये सामील होणार आहेत का?
ॲक्च्युली डायरेक्ट यात्रा जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आहे. आपण मग अशा वेळी पक्षाची भूमिका आणि सगळ्या गोष्टी असतात, त्याला मर्यादा थोडी छोटी असते. त्यामुळे आपण त्यांना ज्यांना ज्यांना भेटायला येण्याचं त्यांची तिथं मी माटे सभागृहामध्ये व्यवस्था करतो.
ह्या यात्रेचा उद्देश आता पुढील विधानसभा हा एक मुद्दा असेल आणि नाही ते
केव्हाही ना, आणि लोकजागृती होणं, शासनाने वेगवेगळ्या स्कीम सुविधा केल्या त्याची लोकांपर्यंत माहिती देणं, त्याची जागृती देणं, त्यातल्या काही अडचणी आहेत त्या समजून घेणं. आणि मी असं म्हणणारच नाही ना की राजकीय उद्याच्या निवडणुकीच्या संबंधी सभा नाही असं नाही, ती असणारच.
नाही नाही तसा मुद्दा नाही आहे. त्याच्याशिवाय ऍडिशनल काय तुम्ही त्याच्यामध्ये त्या सभेमध्ये मुद्दे
ॲडिशनल जे मुद्दे त्या सभेला संघटनेबरोबर आज आपल्या चिपळूणचा विषय घेतला तर चिपळूण शहर, खेरडी शहर असेल किंवा अन्य गावं असेल, ही बाधित पूर क्षेत्राने होतात. त्यामुळे पुराच्या निगडीत जो जलसंपदाच्या माध्यमातून प्रस्ताव बनवण्याचं काम चालू आहे त्याला प्राधान्याने आणि अर्जंटली बेसवर नियामक मंडळाकडे जाऊन त्याची मंजुरी लवकरात लवकर मिळवण्याचा एक आपला प्रयत्न असणार आहे. दुसरी गोष्ट, चिपळूणचा विचार केला तर अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमची खूप मोठ्या पद्धतीने गरज आहे. आता ती लेवल्स या त्या मी टेक्निकल विषयात काय आता जात नाही. त्याचबरोबर जे लाईटचे विषय आहे, लाईटचे पोल आहेत ते मध्ये अंडरग्राऊंड करायच्या संबंधीचे काही विषय आहेत. त्याचबरोबर काही रस्ते रुंदीकरण होणं देखील गरजेचं आहे, कारण ज्याच्यामध्ये मार्केटची व्यवस्था सुलभ पद्धतीने होणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दादांना त्याची कल्पना देणारच. दादांच्या माध्यमातून ग्रॅव्हिटीची योजना महायुतीच्या शासनाच्या माध्यमातून जसं मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री असेल, रवींद्र चव्हाण साहेब असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने एकशे बावन्न कोटीची ग्रॅव्हिटीची पाणी योजना नुसती मंजूर झाली नाही तर टेंडरपर्यंत आणण्याचं काम त्या माध्यमातून झालं. मुरादपूरचा पूल असेल, गांधारेश्वरसाठी पर्यटनाच्या माध्यमातून नव्याने दोन कोटींनी एक कोटी असे तीन कोटीचा आपण तिथं प्रस्ताव आपला वरती गेला. एक दोन चार दिवसात कदाचित त्याला मंजुरी मिळवण्याचा आपला प्रयत्न असणार आहे की गांधारेश्वर आपल्याला चांगल्या पद्धतीने विकसित करायचं आहे. संगमेश्वरचा जर विचार केला मतदारसंघामधला तर तिथं पर्यटनाचा आराखडा आम्ही स्वतः लक्ष देऊन मी स्वतः त्याबाबतचे सगळे व्हिडिओज करण्यापासून तो पर्यटनाचा आराखडा, ज्यामध्ये मार्लेश्वरचं डेव्हलपमेंट असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल किंवा शृंगारपूर असेल किंवा भवानगड असेल, त्याचबरोबर इतर देखील छोटे मोठे गड आहेत, कसब्याला अनेक देवळं आहेत, मुरबाडला पण त्या पद्धतीने आहे. तर हे सगळं कामाचा आराखडा आम्ही त्यांच्यासमोर त्या दिवशी त्यांनाही बोलवणार आहे, त्यांच्यासमोर प्रेझेंट करणार. आणि हे करत असताना गोवळकोटचा किल्ला असेल, सवतकडा असेल किंवा पर्यटन, कारण शेवटी कोकणात शाश्वत जर आपल्याला उद्योगधंदे वाढवायचे असतील तर ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटनाला जोर देणं तेवढंच गरजेचं आहे. आणि मग ह्याला इन्फ्रास्ट्रक्चर जर मोठ्या ताकदीने देऊ शकले शासनाकडून, ज्या पद्धतीने आता होते तो आपल्याला मर्यादा आहे, अजून आपल्याला पूर्ण लक्ष केंद्रित करून ते द्यावं हा आमचा सगळ्यांचा आग्रह असणार.
सर, सुर्वे अधीक्षक अभियंत्यांनी जो प्रेझेंटेशन दिलं आपल्याला सर, तर असं शक्य आहे का की वैतरणा आणि वाशिष्ठीचा जो संगम होतो तिथे त्यांनी ते एक सांगितलं की तिथे आपण सहा किलोमीटरचा कॅनॉल करायचा आहे आणि साधारण तो मला वाटतं एकशे चाळीस एकशे पन्नास क्युबिक पाणी डायव्हर्ट होऊ शकतो, तर तिथे व्हिजिट होणं शक्य काय सर?
कॅनल नाही, एवढं
ते जाहीर सभा आहे.
दोघांची जाहीर सभा आहे. अ, काय सांगाल एकंदरीत, म्हणजे आता दोघांची जाहीर सभा होत आहे?
नाही, शेवटी एक भूमिका घेतल्यानंतर आपल्याला त्या दृष्टीने आम्ही जात असताना आता आम्ही समोरून कोण येणार नाही किंवा नाही येणार असं म्हणू शकत नाही. त्यामुळे कोणाचा दौरा, प्रत्येकाचे दौरे पुढच्या काळात होणारच आहे. कारण आता तिथे तिकडे पवार साहेबांचा झाला तर इकडे अजितदादांचा होईल, उद्या उद्धव साहेबांचा होईल, उद्या आदरणीय शिंदे साहेबांचा होईल, फडणवीस साहेबांचा होईल. हे निवडणुका आल्या तर हे दौरे चालू राहणारच आहे. त्यामुळे दुसरा कोणाच्या दौऱ्याबद्दल मी कसं काय?
सर, ते ह्याच्या बचाव समितीनं आंदोलन केलं, त्याच्यानंतर ते मोडक समितीचा अहवाल आला, त्याच्यावर दोन वर्ष झाली आता. त्याच्यावर किती वेळा सभागृहात चर्चा झाली, त्याच्यावर काय झालं नेमकी, त्याची पोझिशन काय आहे?
सभागृहात कायमस्वरूपी ज्या ज्यावेळी संधी मिळेल त्या त्यावेळी बोलण्याचा प्रयत्न मी देखील केलेला आहे, आपणही बघितलेला आहे. सभागृहात असं नाही होत की गेला की डायरेक्ट तो विषय नसताना येतो, त्याला काही प्रोटोकॉल असते, सिक्वेन्स असतो आणि त्या संबंधीचा अहवाल जो कसा आहे त्याची छाननी करून तो अजून
नाही, पण तो सेन्सिटिव्ह तर आता दोन वर्ष झाली, त्याचे अतिशय सेन्सिटिव्ह आहे. जेवढ्या वेगानं पैसे दिले गेले गाळ काढायला अजितदादांनी, तेवढ्याच वेगाने याच्या शिफारशी का स्वीकारल्या? तर अधिकाऱ्यांचाच केलेला अहवाल, तर त्याचं काय नेमके झालंय?
अहवाल आणि शिफारसी आणि इम्प्लिमेंटेशन ह्या तीन वेगवेगळ्या गोष्टी. आणि इम्प्लिमेंटेशन करत असताना ज्यावेळी हा जो आपला प्रस्ताव आहे, हा जो प्रस्ताव आपण जर मंजूर करून घेत घेऊ घेतला उद्या सगळ्या, कारण याला काय एवढा सोपं लगेच उद्या दिला की परवा होणारा काम नाही, याच्या मागे खूप मोठी मेहनत करून आपण तिथपर्यंत जाणार आहोत.
शंभर टक्के बरोबर आहे.
हे आता आपण पाईपाच्या तोंडावरच, याच्या पुढं पाईपाच्या लाईनमधनं जाऊन बाहेर पडायचं आहे. याच्यासाठी प्रचंड संघर्ष पण आपल्याला करावा लागेल, प्रचंड ताकद देखील उभी करावी लागेल आणि प्रचंड फॉलोअप देखील करावा लागेल. आणि त्या सगळ्या गोष्टी करायला आम्ही, मी तरी बांधील आहे, एवढंच मी सांगतो.
नाही, पण दोन वर्ष झाली ना या विषयाला.
ओके.
हा थोडा वेळ जातो ना.